दाराशी ऐसा
विक्रांत भेटलाय आणि आपला मंदार पण भेटलाय राक्षीकर. तर चला आता या बोटीतच जाऊ. वैष्णवी कृपामध्ये आपण आलो. सगळ्या बोटी गेल्या, थोडा लेट झाला पण लेट पण थेट. आणि हे बघ कसले फुलांची सजवले तर होड्या, एक नंबर सजवल्या होड्या. आता पाण्यातली जत्रा काय असतं, मजा काय असते ते आपण बघणार आहोत. चला एकविरा माते की जय. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, सर्व कोकणामध्ये शिमगोत्सवाची जल्लोष सुरू आहे आणि आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहेत. आज आलोय बोर्लीला, आलोय बोर्ली कोरलीवाड्यामध्ये आलोय. माझ्या पाठी बघू शकतात आज शिमगा आहे आणि शिमग्याचा सकाळचा टाईम आहे. सकाळचे वाजलेले आहेत 10:30 वाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या बॅकग्राऊंडला पाण्यातला जल्लोष बघणार आहात, होड्यांचा पाण्यातला जल्लोष. आणि बोर्ली मांडला कोलीवाड्यामध्ये आपण आलेलो आहेत. तर चला आता आपण पण होडे नाचवायला जाऊ. मागील व्हिडिओतला पण आपण व्हिडिओ बनवलेला, खूप प्रतिसाद मिळाला आणि यावर्षी यंदा परत पुन्हा आलोय. खास मित्रांनी पण बोलावलेला. आता वाजत गाजत आता सगळ्या होड्या निघणार आहेत, अर्ध्या निघालेल्या आहेत. आणि यामध्ये तुम्हाला आता फिश कटिंग, आपल्याला मावरा पण इथे दिसलाय मार्केटच्या बाजूला. Fish market, सकाळचं Fish market पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे. तर सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा, एकविरा माते की जय म्हणून व्हिडिओला सुरुवात करूया. आणि बघू शकता मस्तपैकी होड्या, हार, फुलं, बावटे लावून सजलेले आहेत. होड्यापासून मोठ्या होड्यांचा सर्वांचा यामध्ये समावेश आहे. तर मंडळी आता आपण आलो बोर्लीला आणि अखंड कोली समाज बोर्लीची होली आहे. आणि इथे मार्केट देखील आहे. चांगलं चांगलं तुम्हाला ताजा आणि फ्रेश मावरा देखील इथे पाहायला भेटणार आहे तुम्हाला. मावशी आहे आपल्यासोबत आणि मावशीने मस्तपैकी मावरा आणलेला आहे, एकदम ताजा आणि फ्रेश मावरा. हे मार्केट सकाळचा मार्केट आहे ना? हां, सकाळचा मार्केट आहे.
आणि तिथे काहीतरी आता कटिंग चालू आहे, ते पण बघणार आहोत. चला. आणि आपल्यासोबत आहे कल्पिता ताई आहेत आणि यांचा पण स्टॉल आहे मावऱ्याचा. आणि बघा शेवून लॉबस्टर बोलतात त्याला, आणि वेगवेगळ्या प्रकारची मासली देखील आहे, बघू शकता. आणि हे बघा 12 ते 15 किलोचा जिताडा, जिताडा कटिंग बघू शकता तुम्ही. आज आलेलं खास व्हिडिओ बनवला होलीचा. आणि समोर दिसत ते होली लागली अखंड कोली समाज बोर्ली. बघा कटिंग बघू शकता तुम्ही, जिताडा कटिंग. आणि तुम्ही हा सकाळचा मार्केट असतो, fish market बोर्ली नाक्यावर आपण आलेलो आहेत. 15 किलोचा जिताडा मासा आहे. तसेच तुम्हाला सुकी मच्छी, ड्राय मच्छी देखील पाहिजे, ती पण तुम्हाला इथे अवेलेबल भेटेल. बोर्ली फिश मार्केटला आपण आलोय. हा सकाळचा बाजार आहे. प्रत्येकाची टेक्निक असं कापण्याची, तुमची जर सुरी चांगली असेल तर तुमची कटिंग देखील चांगली होणार. 15 किलोचा जिताडा मासा आहे, खजुरा बोलतो आपण. चला आता हा इथून कटिंग झाल्यानंतर आपण जाणार आहोत होड्या नाचवाला. तर मस्तपैकी कटिंग चालू आहे एकदम जिताडा माशाची. आणि कटिंग बघायला बघा पब्लिक जमलंय सगळा. तुम्ही पण फिश मार्केटला आलात बोर्लीच्या, या ताई आहेत यांच्याकडून पण मावरा घ्या. आणि इतर माता भगिनी देखील आहेत, तसे इतर देखील मासले आहे, वडा मासा आहे आणि हा चांद मासा. तसे सुकी मासली पाहिजे, सुकी मासली पण तुम्हाला या बोर्ली फिश मार्केटला भेटेल. आपल्या ताई आहेत. ताई नमस्कार, हॅपी होली. हां बघा मस्तपैकी मधोमध्ये असं चिरलेलं आहे आणि तो समोर दिसतो तो भोत ना. आणि ते बँजू बिंजूची सगळी तयारी चालली आहे. ते बँजू घेऊन चाललेले, ए जाम वाजवा. आज शिमगा असल्यामुळे पब्लिक काय कमी आहे, म्हणजे सगळे होडे नाचवायला गेले. तर आता आपण पण तिथे निघालेलो, पण बघितलं की फिश कटिंग आपला मावऱ्याची जाता जाता आपल्या माता भगिनींची पण थोडी मेहनत असते यामागे, तर त्यांचा पण आता व्हिडिओ यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर चला आता कटिंग वगैरे थोडीफार झालेली आहे, ती झाल्यानंतर आपण जाणार आहोत होड्या नाचवायला. बोर्लीला आलेलो आहे, बोर्ली कोलीवाड्यामध्ये आलेले आहेत, बोर्ली मांडलामध्ये. तर चला आता 11:15 वाजलेले आहेत सकाळचे आणि पूर पाण्यातला जल्लोष तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि मंडळी बघू शकता भोत, या भोताचा उपयोग असा आहे की जे आपले टाके असतात ना, हे बघा किती मोठा भोत आहे, ऑपरेशनसाठी याचा उपयोग होतो, भोत बोलतात त्याला आपण. चला कटिंग बघूया. आणि यामागे त्यांची पण मेहनत आहे, एकदम जिताडा कापला 15 किलोचा. मावशी चला चला आता या मावऱ्याचे बारीक बारीक पीस करणार आणि ते मार्केटमध्ये विकणार. तर चला आता आपल्याला दुसरा पण कव्हर करायचा आहे, होड्या नाचवायच्या आहेत. बोर्लीला आलोय आणि समोर एक हौलूब आहे, अशी होडी दिसते आणि त्याने नालीला आहेत ना, हे बघा मस्त की रावस मासा वेगवेगळ्या प्रकारचे मासे लावलेले आहेत. आणि बोर्ली मांडले ते आलेलं आहे, बोर्ली कोलीवाड्यामध्ये आलेले आहेत आणि सकाळचा टाइम आहे.
आणि बघू शकता भरपूर होड्या आहेत तिथे. एक पाण्यातली यात्रा जत्रा बोलू शकतो आपण, हे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आज शिमगोत्सव देखील आहे आणि भरपूर होड्या आहेत. अजून हळूहळू होड्या आणखी वाढतील. मस्तपैकी होड्यांना फुलांनी सजवलेले आहेत आणि ही उत्सव पाहण्यासाठी लोक खास सुट्टी काढून येत असतात. तर चला आपण पण एन्जॉय करूया. समोर दिसतो तो कोरली आणि हा बोर्ली. दादा नमस्कार, हॅपी होली.
मोठे होली.
बोर्लीचेच? हां दादा, ही आपली ही परंपरा अशीच आहे.
दरवर्षी प्रत्येक वर्ष परंपरा असते ही, म्हणजे एवढा मोठा सण असतो भरपूर, म्हणजे आज त्या दिवसाला मुंबईला कोण माणूस दिसणार नाही, म्हणजे सगळे येणार माझ्या होळीच्या सणात.
हां, वर्षानुवर्ष परंपरा चालत असलेली आहे.
वर्षानुवर्ष परंपरा आजपर्यंत चालवलेली आहे.
हा हा, हे बघा गुलाल उधळत एकदम आई माऊलीचा उदय उदय म्हणत आता त्यांनी आता आता सुरुवात झाली ना.
आता सुरुवात आहे.
हा, आता बँजो बिंजो मस्त वाजणार. चला, हा हा, होड्या अजून येतात आहेत, तर आपण पण आता तिथे जाऊ, कुठल्या तरी होडीतला बसू.
आता अजून होड्या अजून होड्या येतात आहेत,
आणि असं नाही काय कोणी कोणी पण या आणि होडीमध्ये एन्जॉय करा.
एन्जॉय करा. नाही कधी भांडण नाही, नाही कधी.
चला थेट आता तिथे भेटू. तर मंडळी, आपण मागील वर्षी व्हिडिओ बनवलेला त्या बोटीमध्ये होतो, ती थोडी मिस झाली, थोडा लेट झाला आपल्याला. ठीक आहे, तर आता आपण दुसऱ्या कुठल्या तरी होडीमध्ये जाणार आहोत. चला, एकविरा बोटीमध्ये गेल्या वर्षी आपण गेलेलो, थोडी मिस झाली आपले. आणि आता होड्या निघाल्या आहेत नाचायसाठी. चला, भरपूर वाजवणं गाजवणं दिसतं तुम्हाला आणि पब्लिकची क्राऊड देखील खूप आहे. आता होडीतला बसून फिरायला जाणार आहेत पुढे. बघा स्पीड बोट बघा, हा स्पीड बोट पण घेऊन आले आहेत. मुंबई पुण्यावरून लोक खास गावाला येत असतात, इतर ठिकाणी येऊन खास कुठल्या सुट्टीला नाही, पण शिमग्या उत्सवाला आवर्जून येणार. आणि आता मी पण आज दांडी मारले, आज शिमगोत्सव आहे, आज जायचं होतं कामावर, पण मी पण आज दांडी मारले. तर चला, आता वाजलेले आहेत 12 वाजायला आलेले आहेत, दुपारचा टाइम झालेला आहे आणि मस्तपैकी पताक्यानी फुलांनी सजवलेली आहे होरीला. रंगोटी पण खूप छान केलेली आहे. सर्व पाण्यातला जल्लोष यामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बोर्ली कोलीवाड्यामध्ये आपण आलेलो आहेत, बोर्ली मांडला आणि भगवती बोट आहे आणि मला वाटतं नालीला काहीतरी मावरा लावलेला आहे. हा, भगवती बोट दिसतं तुम्हाला समोर स्क्रीनवर. इतर देखील भरपूर बोटी आहेत. चला बघा, मस्त की काहीतरी मावरा लावलेला आहे.
फायनली मंडळी आता बघू शकता तुम्ही होडे नाचत वाजत निघालेले आहेत. डीजे असतील, बँजोवर वाजत गाजत निघालेले आहेत. आता आपण पण कुठल्या तरी होडीमध्ये जाऊ. तर चला आता बँजो बिंजोचा मस्तपैकी आवाज यामध्ये तुम्हाला दिसता. धमाल डान्स, कोली डान्स देखील पाहायला भेटणार आहेत. कोणी कोणी मावरं सुरमई असतील, तवर असतील, अशा नालीला बांधलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मावरे बांधलेले आहेत. तर ही पाण्यातली यात्रा दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे माझा. तर दुपारचा टाइम झाला, 12 वाजून गेलेले आहेत आणि सगळे आता एक्साइटमेंट झालेले आहे. तर चला मी पण आता कुठल्या तरी बोटीत जातो मित्राच्या आणि पुढची शिमगाची पाण्यातली यात्रा कशी असते ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार. चला, विक्रांत भेटलाय आपला मित्र आणि आता यांच्या संघात जाऊ आणि धम्माल मंदार पण भेटलाय राक्षीकर. तर चला आता या बोटीतच जाऊ. वैष्णवी कृपामध्ये आपण आलो. सगळ्या बोटी गेल्या, थोडा लेट झाला पण लेट पण थेट. आणि हे बघ कसले फुलांची सजवले होड्या, एक नंबर सजवल्या होड्या. आता पाण्यातली जत्रा काय असतं, मजा काय असते ते आपण बघणार आहोत. चला, एकविरा माते की जय. सोबत भेटलेला आहे मंदार राक्षीकर, भेटलेला आपला मित्र आहे खास. मंदार तुला वारलाय अरे फोद्याने,
कोणी? अरे कैया
आता सदर बोरलेला वारलाय. चला चला आता बोर्लीला आलो, बोर्ली कोलीवाड्यातला
जाऊ जाऊ. आज सध्या आता मस्त एन्जॉय, होली एन्जॉय कर. सर्व बोटी फिरवतायत, तुम्ही खूप मजा घेऊ शकता ह्या ब्लॉग मध्ये.
सर्वांना होलीच्या हार्दिक हार्दिक.
लाईक शेअर करा नक्की. अरे आम्हाला घे.
चला घेतला ते दादा पण आहेत. काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव समीर.
हा, समीक दादा आले मुंबईवरून खास. एक होली आली का सुट्टी काढून खास येणार. आज मी पण दांडी मारली. आणि सगळे आपले हे बघ, ही बघ छोटी आहे, हे छोटी,
तिला बारकीला घे, बारकीला. छोटी काय
नाव सांग तुझं.
ए, छोटी,
अरे मग गाडी.
हाय हाय. काही कोलीवाड्यातला आपण आलेलो आहेत आणि शिमगोत्सव सुरू आहे, सर्व ठिकाणी जल्लोष सुरू आहे आणि पाण्यातली मजा असते ना ती वेगळीच असते. तर वावई हवली खेळलंय जाय, तर कशी मजा असते ती पण बघणार आहोत.
आणि सगळ्यांना कळकळीची विनंती, सगळ्यांना कळकळीची विनंती, जर तुम्ही नाचलात तर 500 रुपये आमचे परत द्या.